इयत्ता सहावी हिंदी या विषयाचं आपण माहे जुलैचं मासिक नियोजन पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी आपल्याला महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत पहा. पाठ्यांश म्हणजेच घटक आणि उपघटक, घटक आणि उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, त्यानंतर आहे साधनतंत्रे, पूर्वतयारी व शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. तर सुरुवातीला पाहूयात आपण पहिल्या आठवड्यामध्ये इकाई पहिली, त्याच्यामध्ये मेला आहे आणि ह्याच्यातून कोणती अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे पहा. 061513 अलग अलग कला, जीवनोपयोगी वस्तुओं की प्रदर्शनी एवं यात्रा वर्णन समझते हुए वाचन करते हैं तथा उनको अपने ढंग से लिखते हैं. आता यामध्ये अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा. विद्यार्थियों से चित्रों का निरीक्षण करने को कहे और प्रश्न पूछे. विद्यार्थियों से मेले का पूर्वानुभव कहलवाए. परिचित फेरीवाला, सब्जी वाले आदि व्यावसायिकों से बातचीत करना. अपने गांव में संपन्न होने वाले मेले के बारे में 10-12 पंक्तियाँ लिखो. आता याच्यासाठी लागणारे साधनतंत्रे पहा. मौखिक कार्य आहे, मौखिक कार्य, उपक्रम आणि स्वाध्याय. यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य पाठ्यचित्र, पाठ्यचित्र आहे दुसऱ्या घटकासाठी पण, तिसऱ्यासाठी पण पाठ्यचित्र आणि चौथ्यासाठी पण पाठ्यचित्र आहे. मग यामधून साध्य होणारे गाभा घटक कोणते आहेत? भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा, त्यानंतर जीवन कौशल्य, चिकित्सक विचार, राष्ट्रीय मूल्य, सर्वधर्म समभाव आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पहा आपल्याला सैर हा घटक घ्यायचा आहे आणि यामधून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती 061501 विविध प्रकार की ध्वनियों, सामाजिक संस्था, परिसर एवं सामाजिक घटकों के संबंध में जानकारी तथा अनुभव को प्राप्त करने हेतु वाचन करते हैं तथा सांकेतिक चिन्हों का अपने ढंग से प्रयोग कर उसे दैनिक जीवन से जोड़कर प्रस्तुत करते हैं. आता यासाठी ही अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे, लिहून घेऊ शकता. त्यानंतर पुढं साधनतंत्रे आहेत प्रत्येकासाठी वापरलेले, शैक्षणिक साहित्य कोणतं वापरायचं आणि त्याच्यामधून साध्य होणारे गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य दिलेली आहेत. त्यानंतर तिसरा आठवडा पहा. यामध्ये आपल्याला दुसरा घटक बसंती हवा शिकवायचा आहे आणि यामधून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती 061507 भाषा की बारीकियों, ढंग, व्यवस्था ध्यान देते हुए सार्थक वाक्य बताते हैं तथा उचित लय, ताल, आरोह अवरोह, हावभाव के साथ वाचन करते हैं. मग याच्यासाठी अध्ययन अनुभवाचं स्वरूप इथं दिलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे साधनतंत्रे, त्यानंतर आहे शैक्षणिक साहित्य आणि याच्यामधून साध्य होणारे गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य या ठिकाणी दिलेलं आहे. आता त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये पहा, आपल्याला तिसरा घटक उपहार घ्यायचा आहे. त्यासाठी असणारी अध्ययन निष्पत्ती पहा, 06 15 06. हिंदीतर विविध विषयों के उपक्रमों एवं प्रकल्पों पर सहपाठियों से चर्चा करते हुए विस्तृत जानकारी देते हैं. मग यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी 5 मुद्द्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी साधनतंत्रे कोणती वापरली, शैक्षणिक साहित्य कोणतं वापरलं आणि यातून साध्य होणारे गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये परत उपहार हा घटक घ्यायचा आहे. यातून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती पहा, 06 15 06. हिंदीतर विविध विषयों के उपक्रमों एवं प्रकल्पों पर सहपाठियों से चर्चा करते हुए विस्तृत जानकारी देते हैं. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप लिहिलेलं आहे. त्यापुढे त्यासाठी कोणती साधनतंत्रे वापरायची आहेत आणि कोणते शैक्षणिक साहित्य आपल्याला वापरायचे आहेत हे लिहिलेलं आहे. त्यापुढं त्यातून साध्य होणारे गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य दिलेली आहेत.